Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
आष्टा इस्लामपूर रस्त्यावर गाताडवाडी फाट्याजवळ भरधाव मोटारीने दुचाकीस धडक, दोघांचा मृत्यू. आष्टा इस्लामपूर रस्त्यावर गाताडवाडी, तालुका वाळवा फाट्याजवळ भरधाव मोटारीने दुचाकीस धडक दिली. या अपघातात आष्टा येथील दोघा बांधकाम कामगारांचा मृत्यू झाला. ही घटना गुरुवार दिनांक 3 एप्रिल रोजी सायंकाळी घडली. रात्री उशिरापर्यंत आष्टा पोलीस ठाण्यात या अपघाताची नोंद करण्याचे काम सुरू होते. अनिल बापूसाहेब सरडे, वय 47 व धनाजी शंकरराव यादव खुडे, 50, दोघेही राहणार केशवनाथ गल्ली, आष्टा अशी मृतांची नावे आहेत. अवन्ना सोमा बामणे, राहणार पुणे असे संशयित मोटार चालकाचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी, अनिल सरडे व धनाजी यादव हे दोघेही बांधकाम कामगार आहेत. गुरुवारी सायंकाळी दोघे दुचाकीवरून MH 10 BT 1695 Ashta Islampur रस्त्यावरून नाईकबा येथे देवदर्शनाला निघाले होते. गाताडवाडी फाटा येथे इस्लामपूरहून आष्ट्याकडे वेगाने येत असलेल्या मोटारीने MH 12 US 0318 त्यांच्या दुचाकीस समोरून जोरदार धडक दिली. या अपघातात डोक्याला गंभीर मार लागल्याने अनिल सरडे यांचा जागीच मृत्यू झाला, तर धनाजी यादव हे गंभीर जखमी झाले. त्यांना सांगलीच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी नेत असताना वाटेतच त्यांचाही मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच आष्टा पोलीस ठाण्याचे निरीक्षक श्रीकृष्ण कटधुंड, सहाय्यक निरीक्षक सत्यजित आवटे, संदीप शितोळे यांच्यासह कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन मदतकार्य राबविले. सरडे यांच्याकडे भावईतील आळू मुळूचा मान. धनाजी मानकरी अनिल सरडे यांच्या घराण्यात आष्ट्याचे ग्रामदैवत श्री चौंडेश्वरी अंबाबाई देवीच्या भावई यात्रेतील आळू मुळू या खेळाचा मान होता, तर धनाजी यादव हे देखील भावई उत्सवातील मानकरी होते. अनिल व धनाजी हे दोघेही जिवलग मित्र होते.